इथं चला, लाव गाडी इथं. या गाडीला हात लावतोय साप असतात नाही निघतोय सोडा, दोन मिनिटात होतोय.
गाडी.
ते धर बाळा. हा हा मला काय की इथं राखायला माम कमीत कमी पाच सात साप आहेत गाडीत, बसा राखत. चला.
आणि ते मारायचं नाही, इथनं न्यायचं आणि कोणाच्या तर घरात सोडायचं.
धरलाच आहे बेड खाली होता, आठवलं एक दिदी घर, पण ते भिताड आठवलं त्याच्यावर मला चढवायला. म्हातारपणी हाडं मोडून घ्याई बारी. ही पोरगी असती तर गेली असती वर, भेट नाही. मग तेच धरते की. मग घरात आल्यावर काय करायचं? चला दाखवत्यात, चल. घर किती छान आहे. इकडं आहे. कसली पहिली जुनी घरं होती, बघायला मिळत नाहीत आता. मित्रांनो, जुनी घर पडली वाडे. हम्म. वराड घेऊनच आलोय आम्ही. कुणीकडे गेलाय? चला तिकडं कुठं आहे?
पहिलं हे पोराच्या गळ्यात बांधा.
काय करायचं ग? दिसत नाही हो, कपाट आहे. मला यायचं आहे बघायला. बॅटरी तर दे रे. कपाट
ए अप्पू, ए अप्पू, आता घ्या. अप्पू कुठं बसला?
आहे का बसला?
तिच्या याच्या आत.
अरे कशात गेला या?
या काही बिळ काय का?
या आत या, आत या, तुम्ही भिवू नका या.
मगाशी होतं राव.
आताच्या आईला एवढ्यात कसं गेलंय भैया?
बघा तिथं आत आहे, फिरायला बघा ते.
हम्म
आत फिरायला दिसतंय बघा ते.
थांब बघू.
हम्म. हा, त्यात नाही दिसणार तसं. होय, दिसतंय का काय त्यात?
कॅमेरा दिसतोय का?
तुम्ही दोघं जण एक काम करा, हिरवी काटकी आणा, जाऊ जाऊ बारकी हिरवी मोडून ठपड ठपडा आणा कशाच तर. ती नाही वल्ली, वल्ली आण म्हणजे लगेच जाते त्याच्यात. श्रद्धा दिसतंय का बघ? हाय
हम्म.
काय आहे?
पिवळं होतं का?
नागच असणार.
कोणत्या की ओळखीनं हाय तर का?
कोणीकडल्या बाजूला आहे?
आहे तर
नाग नाही एवढं कित नाही तो राहिला.
लांबडा आहे का?
हा, त्या दारापासून या दारावर.
हो तर तर तू गेलेलं बघितलीस तर का? बसकीत गेलेलं बघितलीस का?
होय, या इथनं आधी इथून येऊस तर गेला.
हा, काय आहे?
का दुसरीकडे गेलं बघ कुठं.
नाही, त्याच्यात दिसतंय की.
दिसते का?
हां, आणि तेवढंच बरं हॉल राखलाय समोर.
हा मग
हा, दे तिला.
हा, तो तिकडे जायला वाटलं बी नाही, एकदम गेलं ते.
काय लगा बारका फोकार आणखी बारीक असं ती वाकतंय का सांग? वाकणार झाडाचं बारीक, एकदम बारीक. गेली तीच आणत्या.
द्या टॉर्च द्या.
मगाचा भैया तुझा मोबाईल दे.
जरा.
वर साप असला ना लगेच पकडता येतोय त्याला. नुसतं तिकडे उलट उलट घाल, उलट घाल बाळा, ते टच होतंय बघ चांगलं. हा हा, ते टोक आहे, त्याला नुसता टच कर, तो बाहेर येतोय.
त्याला वर जागा नसेल ना हो.
कुणास ठाव आता,
आता काय माहिती आम्ही तर कशा आत जातो का ते.
हळूच त्याला टच कर. तू काय भैया आज जाऊन बघून येऊन दे का श्रद्धा? हाय का जागा? भैया जाऊन बघून या.
आत तिकडे पलीकडे नाही का हो?
हा येतोय, टच कर त्याला नुसतं.
येते इकडं. ती ग- पुढे काय ती?
खुरपं द्या जरा.
थांब थांब, येतोय का बघूया, नाही मग फोडायला
हा, येते बघा तर फोडाय पाहिजे. आला आला बघा, ती शेपाट आले बाहेर. ती शेपाट आहे बाहेर.
काय येईल ते. धर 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 धर, सोड नको बाळा.
नाग आहे, नाग आहे.
नाग आहे. हा,
हा त्या ह्याच्या खाली खुरपा आहे काढते. ते त्या पलीकडे बघ बरं. दे इकडे. येते
त्याला आज जागा नाही आता जायला है नाही.
काय सांगता येत नाही.
आला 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 आला.
श्रद्धा तिथं शेपाटीकडे वाकवून धरायला लागतंय.
शेपट तोंड तिथं तिथंच आहे म्हणजे बघ. तिकडून फिर, इकडून फिरतोय आणि असं येतोय.
ते आत जा काय बोल काय झाले काय ते
काढते बाहेर. आत नुसतं डिवचत राहते त्यांना, त्याने डिवचत राहा. येऊन दे बाहेर आला, येऊन दे.
जवळ या, जवळ या.
हल नका, हल नका, हे हल नको पुढं, अजिबात हल नका.
हलू नका समोर तुम्ही.
हाय तसं गप्प बसा, हाय तसं गप्प बसा, नाग बाहेर येतोय. हल नको श्रद्धा, तू पण हल नको, कोणी हल नका, शांत. हसत्यास काय उकरायला लावेल तो भैया, नाग आहे सांगितलास त्याला. आता उगा त्याला डिवचायचा थोडा थोडा.
येते, हालू नका, ती जाते भिवून आपल्याला. ह्यांना हे करता काय? हा, फोडू दे.
हां, टच करतोय.
ती अं, भीत का नाही भांग देते म्हणून.
हां, भीत भांग देते आजीने खरं सांगितलं. भीतीने भांग दिला म्हणजे रासारी झोपायची नाही.
म्हणते तरी हाय का?
नाग आहे तो विषारी. बाहेर काढल्यावर बघा की. पडकी घर असतात ना दीदी, त्याच्यात तो नागसाप अंडी घालून गेला की ही पिल्ली बाहेर पडते. ती श्रावण महिन्यातली ती.
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
थांब श्रद्धा. काय येतंय र? तोंड येतंय का शेपाट?
शेपट आहे.
बघ भैया, हे कुठंपर्यंत तुझ्या घराला पोकळ आहे तुझं तू बघ.
बाहेर ना आत येऊस तर
आला सोडा खाली.
कुठं आला?
गेलेलं कळलं नाही ते.
ओढा की.
नाही ग, अडकलंय बाळा ना.
हो का, खालनं तोंड आले ते. खाली आहे तोंड ते.
सिच्युएशन बघा कशी झाली.
हा.
खालून गेलाय, आतून एवढं पोकळ आहे की खालचा साप वरती गेलाय, नंतर शेपूट वरती आहे आणि त्याचं तोंड खाली आहे.
तोंड कुठं आहे?
इथं आले तोंड.
तोंड इथं आलंय.
हम्म.
बाहेर तर ये म्हणावं. इकडं मी सोडतो, तू बाहेर ये म्हणावं. हा, ये म्हणावं त्यातनं. नाही, मी सोडणार नाही, कारण भिंतीत गेला मग नाक काय करतेस बाळा? ये की म्हणावं बाहेर, कशाला थांबलायस? ये सोडतो बाहेर.
सर, मी तिकडे जातो, मला
मराठीत सांग की कन्नडमध्ये सांग.
कन्नड येते की त्याला?
हा, कन्नड येत आहे.
होय.
यावर यावर म्हणावं.
येत नाही मला.
भैया तूच बघ साप कसा धरायचा. तोंड खाली आलं, वर शेपाट धरलं.
असं असं गेले होय.
तोंडाकडे पण धरता आला असता.
तोंडावरती हात की तुझं.
हम्म, हा मरू दे ते.
होय, तोंडावरती हा ना.
तिकडे येते.
काय लागा हर्षा, खर्चात नाही का दगड निघणार देव?
करायचं तिथं साप.
नाही रे भैया,
त्याला सोडा बरं हळू, येते एक बाहेर.
लय मोठा आहे. आला आला आला, तोंडाला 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 हो येत आहे.
थांब.
हम्म.
ह्याला काय भ्याफी वाटतंय का नाही? नाग भेट नसते पहिले तर.
नाही, नाही, नाही.
तो श्रद्धा माझ्यावर इथं फायरिंगसाठी आहे. शेपाट सोडलं की तो आत जाणार.
दाबा तिथं.
हे बघ का, किती ताकद लावलाय बघ, ताकद लावलाय फुल.
आला इकडं.
हात लांब घ्या.
आला आला.
सर सर मावशी.
हे रेस्क्यू सगळ्यात खतरनाक. एक या उघड जागेला साप आहे, घरात गेला नाग तर यातनं निघायचाच नाही. श्रद्धा होऊ शकत्या. थांब, एवढा तुला कोणी सांगितलाय?
नाग आहे.
मोठा आहे ग.
राम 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 राम.
तसं नका पकडू विजभाव.
थांब, पकडायलाच लागणार आहे, पर्याय नाही श्रद्धा. साप हात सोडून काय करतीस? एक अनुभविक सर्पमित्र असेल तरच हे काम जमणार.
झालं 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 झालं, आला आला साप आला.
किती मोठा नाग आहे बघा, हेडकॅच करून काढला आणि एवढा मोठा नाग ठेवलायस भैया घरात. हट. चला, तुम्ही तर लगा घोळ केलायसा पोरांनो.
साप आलाय, साप आला, नाग आलाय, नाग आलाय, आला आला आला.
हा,
घाबरते त्या.
अहो ह्यो नाग आहे दीदी, तोंडाकडं धरून काढला आल्यावरती भिंत काय पाडायची आहे का? लय त्यानं बघडलं की भैयानं. भैया कसा काढला?
अहो काय आता दुसरा येते बी, आणू जाऊ.
आणि ह्यो दोन तीन दिवस फिरत होता, तुम्हाला ओळखलं नव्हतं सगळ्यांना नाग साप आहे.
ए लाल्या ना काय बघ.
तो बेडकं उंदरं खाऊन निवांत फिरत होता.
ए बाई चाल.
नाग आहे.
दीदी तुला भ्यातच वाटत नाही का?
मरणार का इथं?
त्याच्या खिशात घाल.
दोन मिनिटात मरते कळलं.
भेट नाही तुम्ही.
हा साप विषारी आहे. धामण जो आहे तो त्या पोद्दारांच्या घरात आलता ना, तो धामण होता, त्याच्यापासून धोका नाही. हा साप नाग आहे, फन काढल्या बघा जवळनं. शंभरभर माणसं मारेल एवढं व्हिनम आहे. तुम्ही गोळा झाला एवढं त्याच्याकडं.
टोपण काढा की.
पिल्लू तरी पण काय असं की
द्या की जवळ.
ए बाबा ए पोरग्या.
या सापापासून आणि रात्रीचं मन्यार साप येतोय त्याच्यापासून तुम्ही सावधगिरी घेतली की तुम्हाला धोका नाही. कुठं जाऊन बसला तर बघा त्या घरात धोका, भयंकर धोका घडला असता.
हे काय करायचं आता नेमकं?
ह्यो जंगलात सोडायचा आजी.
आणि त्याला हे हे केलं.
ही
दाबन द्या.
दाबान द्या दाबान.
छोटासा हा नाग आहे आणि आतमध्ये भरपूर अशी जागा आहे आणि निवांत तो म्हणजे इकडून फिरून इकडून फिरून निवांत बसत होता
अशा दाबन जा.
हा
दाबन दाबन
आणि एकदा सुटून आतमध्ये गेला असता तर गेलाच नसता. आणि असा विषारी साप कालपासून त्याच्या घरात फिरतोय म्हणे आणि त्यामुळे पकडणं रिस्क घेऊन हेडकॅच करून पकडणं गरजेचं होतं, कारण आतमध्येच होतं किचनच्या तिथं.
फुल पडायला.
डाब.
आणि याला व्यवस्थित पकडलेलं आहे, जंगलामध्ये याला रिलीज करणार. आणि हा छोटासा नाग आहे तरी पण याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे, जरी कुणाला चुकून चावला तरी सरकारी हॉस्पिटलमध्ये याच्यावरती लस असते, माणूस मरत नाही. फक्त आपण वेळेत जाणं न घाबरता गरजेचं आहे. आणि कोणता पण अशा ठिकाणी साप आला, घरात आला, अडचणीत आला तरी जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी पण मारू नका. आणि हे बोरगाव येते, त्यांचं अभिनंदन ह्या दादाचं, त्यांच्या घरामध्ये होता, त्यांनी वाचवला त्याबद्दल. आणि ह्या पोरग्याचं, ह्या पोरांचं. <laughs> आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
याय चांगला.
नाही आलं एवढी.
नाग नाही, नाग आहे त्याच एक हे वाडा आहे ना पडका, पडकी घर आहे त्याच्यात त्यानं उंदरामुळं नाही, एक साप सोळा अंडी घालतोय नाग साप.
हा, उंदरा उंदरामुळे आली ती.
आणि यांना बेडूक उंदीर तुमच्या इथं मानवी व्यवस्थित आहे, साप लय आहे, तुम्हाला दिसला तर साप. आणि या सर्वांचं बोरगाव गाव येतं शतश अभिनंदन.
आणि.